हल्ली अनेक गावातील पांदन रस्त्याची पावसाने दुरावस्था झालेली दिसून येत आहे. अशीच भयानक अवस्था दर्यापूर तालुक्यात येत असलेल्या खल्लार या गावात दिसून येत आहे. शेतात जाणारे शेतकरी रस्त्यावर साचलेल्या चिखलाने आता त्रस्त झाले आहे. पावसाने रस्त्यावर चिखल साचला, त्यात शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर फसल्याने बाहेर काढणे कठीण झाले. अशात खासदार बळवंत वानखडे यांनी लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
राज्यात सर्वच जिल्ह्यातील पांदण रस्तेकरिता योजना म्हणून सरकारने निधी मंजूर केला आहे. ग्रामीण भागात शेतात जाणाऱ्या पांदण रस्त्याचे बांधकाम करणे गरजेचे असते. अन्यथा पावसाळ्यात पांदण रस्त्यांची ऐसीतैसी होऊन अनेक शेतकऱ्यांना शेतात जाणे कठीणच होत असते. अशीच भयानक अवस्था दर्यापूर तालुक्यात येत असलेल्या खल्लार या गावातील पांदण रस्त्याची झाली. शेतात जाणाऱ्या पांदण रस्त्यांवर पावसाने चिखलाचे साम्राज्य निर्माण केलेत. पांदण रस्त्याचा अवलंब करून शेतात खते घेऊन जाणारा ट्रॅक्टरच चिखलात फसल्याने तो बाहेर काढण्यासाठी शेतकऱ्यांना शर्तीचे प्रयत्न करावे लागले. मात्र अनेकांचे प्रयत्न असफल ठरलेत. अशावेळी शेतकरी निलेश सुभाष पवार यांनी आपला संताप व्यक्त केलाय. खासदार बळवंत वानखडे यांनाच आम्ही निवडून देत असतो, आणखी निवडून देणार, मात्र त्यांनी आमच्या समस्या निकाली लावाव्यात, आमच्या समस्येकडे लक्ष द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आता हे जिल्हा परिषदमध्ये बळवंताभाऊ आम्ही खल्लारवाले निवडून दिलं. पहिलंच त्याचं खल्लार सर्कलमध्ये निवडणूक झाली जिल्हा परिषदमध्ये, त्यातून ते आमदार झाले, त्यातून आता खासदार झाले. आता ते आम्ही त्यांना निवडून दिलं आहे, आम्ही त्यांच्याशिवाय कोणाला निवडून देत नाही. ह्या बळवंता भाऊने हे रस्त्याचं आमचं काम पाहावं अशी आमची अपेक्षा आहे बळवंता भाऊकडे, कारण की याचे आमचे हाल होतात, कारण की दुसरं आम्ही कोणाला ओळखत नाही. आणि आज आतापर्यंत वोटिंग आहे आमची खल्लार सर्कलमधून, तर बळवंता भाऊलाच निवडून दिला आहे आम्ही, याच्यापुढे कोणाला निवडून दिलंही नाही आणि अजूनही पुढे बळवंता भाऊलाच निवडून देणार आहोत. पण हे बळवंता भाऊनं आमच्यावर दुर्लक्ष केलं तर आमचा काय काय विचार करणार आहात तुम्ही? आमचे हाल पहा शेतकऱ्यांचे, गड्ड्यात आमचे खतं खताचे पोते पहा, माल पहा, आणि आमचे हाल अशात ट्रॅक्टर बसला नेत नाही, खत आमचं शेतापर्यंत जाते का नाही जात हे आम्हाला माहीत नाही.